आणि जगद्गुरु संत तुकोबाराय यांना प्रथम तुमच्या सर्वांच्या आणि व्यासपीठावरच्या मान्यवरांच्या वतीनं मानवंदना अर्पण करतो. भाऊ, आपण अतिशय सगळ्यांना उद्बोधक असं भाषण केलं आणि निश्चितच त्याच्यातून एक चांगला संदेश समाजामध्ये जातोच आहे. मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून, गुणगौरव समारंभाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या मराठा कुणबी पाटील संघटनेच्या वतीनं एक भव्यदिव्य आणि एक चांगलं, ज्याच्यामध्ये सगळ्या सुविधा असतील असं मंगल कार्यालय आपल्या शिरपूर शहराच्या शिंगाव गटामध्ये, त्या सर्व शिंगावासियांचा देखील आभार मानतो की एक मोठं भव्य दिव्य मंगल कार्यालय आपण उभारतो आहोत आणि त्याचं उद्घाटन येणाऱ्या कालखंडामध्ये लवकरच होणार आहे. ह्या कामी आपल्या लोकप्रिय खासदार हिनाताई गावित, माजी खासदार, आणि आपले आदरणीय लोकनेते आदरणीय अमरीशभाई पटेल यांच्या दोघांच्या निधीतून आपल्याला हे मोठं भव्य मंगल कार्यालय उभारता आलं, म्हणून त्यांचा देखील आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 96 कुळी मराठा, कुणबी, पाटील, देशमुख वगैरे वगैरे हा प्रकार आता आपण याला थोडंसं दूर सारून आपण फक्त पाटील आणि मराठा आहोत ही एक भावना जपून आता येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला मार्गक्रमण करायचंय, तरच समाजाचं उज्ज्वल भविष्य होईल. नाहीतर मग आपली विद्यार्थी, आपल्या मुलांची लग्न ही खोळंबतील आणि काही गावांमध्ये लग्न होत नाही, आमचं इथं जमत नाही, तर आपल्याला हा एक भाग बाजूला ठेवावा लागणार आहे. मी या कार्यक्रमाला आदरणीय काशीरामदादा पावरा, तुषार भाऊ रंधे आणि आपल्या समाजातलं, या तालुक्यातलं सर्वात ज्येष्ठ म्हणजे मी म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून जे कार्यरत आहे ते आदरणीय ज्ञानेश्वर आबा यांचं देखील हे वटवृक्ष, मोठा वृक्ष, आपल्याला त्यांचा आशीर्वाद लाभला, त्यांचं देखील मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्वागत करतो. आणि अजून एक आवर्जून विनंती करेल की आपल्या समाजामध्ये लग्न खूप होत आहेत आणि मोडतात देखील आहे. याचा विचार समाजाला करावा लागणार आहे, कारण की अनेक घटस्फोट होत आहेत आणि कोर्टांमध्ये अनेक कपल, अनेक जोड्या दिसतात, ते बघून मन खूप हेलावतं. म्हणून आपल्याला याच्यावर देखील पुढे विचार मंथन करण्याची गरज आहे. एवढंच मी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगेल. आणि ह्या कार्यक्रमाला जो गुणगौरवांचा कार्यक्रम श्री नरेंद्र राणा पाटील मराठा सेवा संघ असेल, जिल्हाध्यक्ष साहेब आलेले आहेत, त्यासोबतच मराठा कुणबी पाटील संघटनेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत दामोदर पाटील असतील आणि अजून एक मराठा संघटना होती आपली, तिचे दिवंगत राजेंद्र बाबुराव पाटील, या तिघांनी आणि आपल्या तालुक्यातील सर्व 12 पूर्ण जेवढी बी गावं आहेत तालुक्यातली मराठा समाजाची, या सर्वांच्या मदतीनं हे कार्यक्रम यापुढे देखील आणि अनेक नवीन उपक्रम देखील राबवले जातील, एवढीच ग्वाही सर्वांच्या वतीने देतो आणि थांबतो.